पुण्यामध्ये उद्धव ठाकरेंनी Ulhas Bapat आणि Asim Sarode यांची भेट घेतली. यावेळी दोन्ही कायदेतज्ञांचा सत्कार करून शिवसेना फुटीनंतर निर्माण झालेल्या परिस्थितीवर उद्धव ठाकरेंनी चर्चा केली. पक्षफुटीनंतर पक्षाचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले. त्याचप्रमाणे आमदार अपात्रतेच्या बाबतीमध्ये Uddhav Thackeray यांच्या विरोधात निकाल गेलाय. सध्या दोन्ही संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये निकालाची पुन्हा एकदा प्रतीक्षा आहे आणि या पार्श्वभूमीवर प्राध्यापक Ulhas Bapat आणि ॲडव्होकेट Asim Sarode यांची भेट ही महत्त्वाची मानली जाते. उद्धव ठाकरेंनी पुण्यामध्ये दोन्ही विधिज्ञांचीही भेट घेतली आहे आणि हे दोघेही कायदेशीर तज्ज्ञ आणि घटना तज्ज्ञ आहेत आणि त्यामुळे Uddhav Thackeray यांची ही भेट महत्त्वाची मानली जाते.
मुख्यतः ज्या सर्वोच्च न्यायालयात केसेस सुरू आहे आणि उच्च न्यायालयात सुद्धा सुरू आहे अपात्रतेच्या संदर्भात, तर त्या सुनावणीमध्ये किती लवकर निकाल लागू शकेल याच्याबद्दल उद्धव साहेबांनी बरेचदा उल्लेख केला आणि त्यांना असं वाटते आता की अपात्रतेबद्दल जर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय लागणार नसेल तर ते अत्यंत दुःखद आहे. आणि पक्षचिन्ह आणि पक्ष या संदर्भात जो निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आहे तो जास्त वाईट स्वरूपाचा आहे असं त्यांचं मत त्यांनी आधीसुद्धा मांडली मांडलेलं आहे, ते त्यांनी सांगितलं. त्यांचं मत आहे की अपात्रतेपेक्षा पक्ष आणि पक्षचिन्ह याबद्दलचा निकाल लागला पाहिजे, तो त्यांना फार महत्त्वाचा आणि आवश्यक वाटतो, कारण की संविधानिक आणि घटनात्मक दृष्टिकोनातून तो निकाल होणं आवश्यक आहे असं त्यांचं मत आहे.
Zee twenty-four Taas.